प्रभाग क्रमांक दहा मध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार डॉक्टर वृषाली सोनवणे, मंदाकिनी अशोक गवळी, शांताराम कुटे, गोकुळ नागरे यांनी पिंपळगाव बहुलासह मळे विभागात नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या, ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतले. उमेदवारांच्या नातागोत्याचा हा परिसर असल्याने सर्वांचे औक्षण होऊन जल्लोषात स्वागत झाले. सुरेखा नागरे यांनी मागील पंचवार्षिकमध्ये विकास कामे केली, तर स्वर्गीय अशोक काका गवळी यांच्या विकास कार्याच्या आशीर्वादाच्या बळावर शिवसेना उमेदवार निश्चित विजयी होतील असा विश्वास शिवसेनेचे पदाधिकारी नरेश सोनवणे यांनी व्यक्त केला.
की हे चारही जे उमेदवार आहे जनसामान्यांमधनं आलेले आहेत आणि जनसामान्यांमधनं असता असल्या कारणास्तव लोकांची अशी प्रतिक्रिया आहे की आपल्यातूनच आता कोणीतरी उमेदवार दिले गेले पाहिजे. वीस वर्षापासून आपण ज्यांनाही निवडून दिले आहे त्यांनी फक्त नागरिकांच्या तोंडाला पाणीच पुसली होती, परंतु आता हे असे जनसामान्य दिल्यानंतरच विकास घडू शकतो आणि शिवसेना आणि शिवसेनाच फक्त नागरिकांचा आणि प्रभागाचा विकास करू शकतो आणि जनता आमच्याबरोबर आहे हे एकवीस तारखेला तुम्हाला समजून येईल आणि आल्यानंतर विकास हा नक्कीच होईल एवढं बोलतो. जय महाराष्ट्र.
प्रभाग दहाचा गड शिवसेना सहज सर करणार असल्याचे वातावरण या परिसरात दिसून आले. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.